कोल्हापूर जिल्हा जसा कुस्तीच्या आखाड्यासाठी प्रसिद्ध आहे तसाच तो राजकारणाच्या आखाड्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे आणि याच कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय आखाड्याचे विद्यापीठ म्हणजे कागल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कागल विधानसभेची गणिते जी की असणार आहेत 2024 साठी. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ हे सध्या कागलचे विद्यमान आमदार असून 2008 साली झालेल्या पुनर्रचनेनंतर सलग 3 वेळा हसन मियालाल मुश्रीफ हेच या मतदारसंघाचे नेतृत्व करतात. 2008 साली झालेल्या पुनर्रचनेत कागल तालुका आणि सोबतच आजरा तालुक्यातील उत्तर महसूल मंडळ तर गडहिंग्लज तालुक्यातील गडहिंग्लज महसूल मंडळ आणि गडहिंग्लज महानगरपालिकेचा यामध्ये समावेश होतो. मराठा आणि ओबीसी बहुल असलेल्या मतदारसंघाचे एखाद्या अल्पसंख्याक नेत्याने इतके दीर्घकाळ नेतृत्व केल्याचे हे राज्यातील एकमेव उदाहरण आहे. पाहूयात या मतदारसंघातील मागील 3 लढती. 2009 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यत्वे तिरंगी लढत झाली, ज्यामध्ये तत्कालीन खासदार व कागलचे भाग्यविधाते अशी ओळख असणारे दिवंगत नेते खासदार सदाशिवराव मंडलिक यांचे सुपुत्र आणि 2019 ते 2024 मध्ये कोल्हापूरचे खासदार राहिलेले प्राध्यापक संजय सदाशिवराव मंडलिक हे अपक्ष म्हणून रिंगणात होते. विधानसभेपूर्वी 3 महिने आधी झालेल्या निवडणुकीत सदाशिवराव मंडलिक यांनी छत्रपती युवराज संभाजीराजे यांचा अपक्ष निवडणूक लढवून 40,000हून अधिक मतांनी पराभव केला होता. त्यामुळे कागलकर जनता संजय मंडलिक यांना भरघोस मतांनी विजयी करेल या आशेने त्यांनी सुद्धा विधानसभेसाठी अपक्ष फॉर्म भरला होता. त्याचवेळी संजय आनंदराव घाटगे हे स्वाभिमानी पक्षाकडून रिंगणात होते. या निवडणुकीत हसन मुश्रीफ यांनी 1,04,241 मते मिळवली, तर अपक्ष संजय मंडलिक यांनी 57,829 तर स्वाभिमानी पक्षाकडून लढणाऱ्या संजय घाटगे यांनी 57,271 मते मिळवली. इतर अपक्ष उमेदवारांनी 2,000च्या खालीच मते घेतली. हसन मुश्रीफ या निवडणुकीत 45,000हून अधिक मतांनी विजयी झाले. त्यानंतर 2014 साली झालेली विधानसभा ही हसन मुश्रीफ यांच्यासाठी खूप अटीतटीची झाली, ज्यामध्ये त्यांना संजय आनंदराव घाटगे यांनी शिवसेनेकडून लढताना कडवी झुंज दिली. 2009 साली 45,000हून अधिक मताधिक्य असणाऱ्या मुश्रीफ यांनी फक्त 5,934 मतांनी निसटता विजय मिळवला. या निवडणुकीत हसन मुश्रीफ यांनी 1,23,626 तर संजय घाटगे यांनी 1,17,692 मते मिळवली. त्यानंतर 2019 साली झालेली निवडणूक गाजली ती समरजीत सिंह घाटगे यांनी दिलेल्या अपक्ष लढतीमुळे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावेळी समरजीत राजे यांची उमेदवारी जाहीर केली होती. मात्र त्यानंतर झालेल्या युतीच्या वाटाघाटीत ही जागा शिवसेनेला गेली आणि इथून शिवसेनेने माजी आमदार संजय आनंदराव घाटगे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे कागलची लढाई पुन्हा एकदा तिरंगी झाली, ज्यामध्ये हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढताना 1,16,436 तर दुसऱ्या क्रमांकाची 88,303 मते ही समरजीत राजे यांनी अपक्ष असून मिळवली. तर शिवसेनेचे अधिकृत उमेदवार संजय घाटगे हे 55,657 मतांसह तिसऱ्या स्थानावर फेकले गेले. संपूर्ण जिल्ह्यात समरजीत राजे यांनी अपक्ष म्हणून घेतलेली मते चर्चेचा विषय ठरली. या निवडणुकीत 28,133 मतांनी हसन मुश्रीफ विजयी झाले.
सध्याची राजकीय परिस्थिती. 2019च्या निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणात आमूलाग्र बदल झाले. त्याला कागल तालुका सुद्धा अपवाद राहिलेला नाही. विद्यमान आमदार हसन मुश्रीफ यांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवार यांच्याबरोबर महायुतीमध्ये सामील झाले, तर संजय बाबा घाटगे हे अजूनही उद्धव ठाकरे यांच्यासोबतच आहेत. समरजीत राजे भारतीय जनता पक्षात असून ते 2020 ते 2023 पर्यंत भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम केले आहे. गेल्या निवडणुकीत ही आपली शेवटची निवडणूक आहे अशी घोषणा देणारे संजय बाबा घाटगे यंदा विधानसभेच्या रिंगणात नसतील, तर त्यांच्याऐवजी त्यांचे पुत्र अंबरिश घाटगे लढतील अशी चर्चा आहे. त्याचबरोबर माजी खासदार संजय मंडलिक यांचे पुत्र वीरेंद्र मंडलिक हे सुद्धा विधानसभेसाठी तयारी करत असल्याची चर्चा आहे. काहीही झाले तरी आपण यंदाची विधानसभा निवडणूक लढवणारच अशी भूमिका समरजीतसिंह घाटगे आणि हसन मुश्रीफ यांनी घेतली आहे. जर पक्षाने आदेश दिल्यास आपण ही निवडणूक लढवू आणि जिंकूही अशी प्रतिक्रिया अंबरिश घाटगे यांनी माध्यमांना दिली. 2009 सारखेच पुन्हा मंडलिक घराण्यातून वीरेंद्र मंडलिक अपक्ष किंवा शिवसेना शिंदे गटाकडून रिंगणात उतरू शकतात. गेल्या 3 निवडणुकींचा निकाल पाहिला तर असं लक्षात येतं की हसन मुश्रीफ हे नेहमीच 1,15,000 ते 1,20,000 घरात मते घेतात. ज्यावेळी त्यांच्यासमोर एकच तगडा उमेदवार असतो तेव्हा त्यांनाही विजयासाठी संघर्ष करावा लागतो. जसं की 2014 साली संजय बाबा घाटगे यांच्यासोबतच्या लढतीत त्यांचे मताधिक्य 6,000हून कमी होते. त्या उलट 2 किंवा अधिक तगडे उमेदवार असतील तेव्हा हसन मुश्रीफ यांचा विजय सोपा होतो, जो की आपल्याला 2009 आणि 2019च्या निवडणुकीत दिसून येत आहे. यंदा जर हसन मुश्रीफ, समरजीत राजे, अंबरिश घाटगे आणि वीरेंद्र मंडलिक यांच्यापैकी कोणतेही 3 तगडे उमेदवार जर रिंगणात उतरले तर हसन मुश्रीफ यांचा विजय सोपा होईल. पण त्याचवेळी हसन मुश्रीफ यांना लोकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल आणि त्यांना शरद पवार यांची साथ सुद्धा असणार नाही. त्यामुळे समरजीत राजे हे त्यांना ओव्हरटेक करू शकतात. त्याचवेळी अंबरिश घाटगे यांनी पंचायत समितीपासून ते अगदी गोकुळ जिल्हा परिषदपर्यंत झालेल्या निवडणुकीत कधीच पराभव पाहिलेला नाही. त्यामुळे त्यांना जर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीची साथ मिळाली तर ते त्यांचा अपराजित राहण्याचा रेकॉर्ड अबाधित ठेवू शकतात. वीरेंद्र मंडलिक यांची ताकद सध्या तरी निवडून येण्यासारखी दिसत नसली तरी ते पार्टी स्पॉइलर म्हणून नक्कीच निर्णायक मते घेऊ शकतात, जी साहजिकच हसन मुश्रीफ आणि समरजीत घाटगे यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकतात. त्यामुळे त्यांना निवडणुकीपासून लांब ठेवण्यासाठी मुश्रीफ आणि राजे गट मोठ्या ताकदीने प्रयत्न करेल. विषय हार्डचा अंदाज काय सांगतो? आमच्या अंदाजानुसार जर हसन मुश्रीफ यांना पुन्हा आमदार व्हायचे असेल तर त्यांना विधानसभेच्या रिंगणात जास्तीत जास्त तगडे उमेदवार उतरवावे लागतील आणि त्याचबरोबर मतदारसंघात त्यांच्याबद्दल असलेली नाराजी त्यांना दूर करावी लागेल. हसन मुश्रीफ यांची निवडणुकीत विजयी होण्याची शक्यता 27% असल्याचा अंदाज आम्ही वर्तवत आहोत. त्याचवेळी समरजीत राजे घाटगे यांनी ठेवलेला वैयक्तिक संपर्क, शाहू कारखान्याच्या माध्यमातून केलेली लोकोपयोगी कामे, त्यामुळे यंदा ते गेल्या वेळीपेक्षा जास्त मते घेतील असा अंदाज आहे. ते जर मंडलिक गटाचा पाठिंबा मिळवण्यात यशस्वी झाले तर त्यांचा विजय निश्चित आहे. तर अटीतटीच्या लढतीत सुद्धा कागलकर त्यांच्या नावाला पसंती देऊ शकतात. त्यांच्या विजयाचा अंदाज हा 42% इतका असल्याचा आमच्या निदर्शनात आले आहे. त्याचवेळी तिसरे तगडे उमेदवार म्हणून अंबरिश घाटगे यांच्या नावाचा विचार होणार आहे. त्यांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची सहानुभूती मिळेल तर सतेज पाटील यांच्यासोबत असल्याच्या मैत्रीमुळे सतेज यंत्रणा त्यांच्या मागे भक्कमपणे उभी राहू शकते. मात्र त्यांचा संपूर्ण मतदारसंघात नसणारा जनसंपर्क हा त्यांच्या विरोधात जाणारा मुद्दा ठरू शकतो.
त्यांच्या विजयाची शक्यता आम्ही 23% इतकी आमच्या अभ्यासातून वर्तवत आहोत. वीरेंद्र मंडलिक यांची ताकद मर्यादित असल्याने त्यांच्या विजयासाठी काहीतरी चमत्कारिक गोष्ट घडायची अपेक्षा त्यांच्या गटाला करावी लागणार आहे. पण राजकारण हे कधी कसे बदलेल याचा नियम नाही, यामुळे तसंच काही घडले तर त्यांच्या विजयाची शक्यताही 7% असणार आहे. 1% शक्यता ही इतर कोणतेही नाव अचानक चर्चेत येण्याचे आहे, ज्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी डावलले गेलेले युवराज बापू किंवा इतर एखाद्या उमेदवाराने बंडखोरी करून निवडणूक लढवून जिंकण्याच्या शक्यतेचा विचार करण्यात आला आहे. हा झाला आमचा अंदाज. तुम्ही तुमचा अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. कोण असेल कागलचा पुढचा आमदार आणि का, तेही सांगायला विसरू नका. अशाच राज्यातील इतरही मतदारसंघातील लढतींची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आणि तुम्हाला अजून अशा कोणत्या विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ बघायला आवडेल ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जय महाराष्ट्र.